सर्वांना नमस्कार आणि अक्षर मानवच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला माझ्या नाण्यांच्या संग्रहाविषयी सांगणार आहे. खरं तर ऑनलाईन ट्रान्झॅक्शनच्या जमान्यात आजकाल कॅश आणि कॉईन्स ही गोष्ट फार दुर्मिळ होत चाललेली आहे. हा माझा खूप पूर्वीपासूनचा संग्रह आहे. माझा संग्रह कसा वाढला, मला प्रेरणा कशी मिळाली या गोष्टी तर पुढे सांगणारच आहे. व्हिडिओत मी तीन बाबी सांगेल की सुरुवातीला असे जुन्या काळातील नाणी जसं की वीस पैसे, दहा पैसे ते दाखवेल. त्यानंतर काही परदेशी नाणी दाखवेल आणि नोटा, आणि त्यानंतर काही अशी नाणी की गव्हर्नमेंटनं काही स्पेशल ऑकेजनवरती पाडली होती ती पण दाखवेल. सुरुवात आपण जुन्या नाण्यांपासून करूयात. ही काही जुनी नाणी आहेत. त्यातील हे जे आहे हे दहा पैशाचा कॉईन आहे, मागून हो असा दिसतो. त्यानंतर हे वीस पैसे, मागे मत्स्य उद्योगबद्दल म्हणजे त्या ऑकेजनबद्दल गव्हर्नमेंटनं पाडला होता, एकोणीसशे त्र्याऐंशी सालचा आहे. हे पंचवीस पैसे आहेत. पंचवीस पैशावरती एक आता जुन्या जाणकार व्यक्तींना माहिती असेल की पूर्वी गेंड्याचं चित्र येत असे. त्यानंतर हे काही वेगवेगळ्या प्रकारचे पन्नास पैसे आहेत. काहींच्या मागे राजमुद्रा तर काहींच्या मागे अशी संसद आणि भारताचा नकाशा होता. विदेशी पैशांची सुरुवात करताना खरं तर माझ्याकडे विदेशी नोटा आहेत आणि एक कॉईन होता म्हणून आधी कॉईन दाखवतोय. हा इस्रायल या देशाचा दहा रुपयांचा कॉईन आहे. हा जो सर्वात वरती आहे तो अमेरिकेचा एक डॉलर आहे. त्याच्या खाली ही मला अजिंठा येथे विदेशी पर्यटकांनी दिलेली नोट आहे, ही एक आहे. आणि खाली नेपाळचे पाच रुपये आहेत. डॉलरच्या मागच्या बाजूला असं काही प्रिंट केलेलं असतं. हे ते मला अजिंठाच्या पर्यटकांनी, आणि याचा ॲक्च्युली नाव पण मला क्लिक होत नाहीये. आणि हे नेपाळचे जे पाच रुपये आहेत त्याच्या मागे असं चित्र असतं. एक थोडीशी ॲडिशन अशी की पूर्वी दहा, पाच, दोन रुपयाच्या पण नोटा येत होत्या, त्या पण मी जपून ठेवलेल्या आहेत. आणि प्रत्येकाच्या मागं काहीतरी देशाच्या अचिव्हमेंट्स वगैरे लिहिलेले आहेत. ही एक रुपयाची नोट, ही दोन रुपयाची नोट. आता इतर नाण्यांबद्दल बोलूयात आपण. सुरुवातीलाच हा जो आहे ज्ञानेश्वरांचा कॉईन, याच्यावरती संत ज्ञानेश्वरांची प्रतिमा कोरलेली आहे. आणि हा म्हणजे मी लहान जेव्हा होतो ना तेव्हा हा खूप हा ठेवणे खूप लकी असते, ज्ञानाची प्राप्ती वगैरे होते असाही एक समज होता, म्हणून याचे जवळपास पाच सहा कॉईन्स आहेत माझ्याकडे.
हा पाच रुपयाचा कॉईन लाल बहादूर शास्त्री यांच्या जन्म शताब्दी वर्षानिमित्त गव्हर्नमेंटनं काढला होता. आणि हे वेगळे पाच रुपयाचे कॉईन्स आहेत. अधूनमधून पण तुमच्याकडे येत असाल जर तुम्ही कॅशने व्यवहार करत असाल तर. हे मला खूप आवडत होते म्हणून मी पण हे कलेक्ट करून ठेवले होते काही. आचार्य तुलसी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त काढलेला हा पाच रुपयाचा कॉईन. मोतीलाल नेहरू जे पंडित नेहरूंचे वडील होते त्यांच्या दीडशेव्या जयंती दिवशीचा हा कॉईन आहे. हा मदर तेरेसा यांच्या जन्मशताब्दीच्या वेळेसचा कॉईन आहे. दोन हजार दहा साली सरकारनं काढला होता. हा दिल्लीमध्ये टुर्नामेंट झालते मधलावाला, तिथला कॉईन तो वाला तेव्हा काढला होता, तो वाला कॉईन आहे. आणि हा जो आहे मदन मोहन मालवीय यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त खास टाकसाळाने प्रसिद्ध केला होता. भारताच्या संसदेला साठ वर्ष जेव्हा झाली होती ना तेव्हा हा कॉईन काढला होता. हा वैष्णवी देवीचा कॉईन आहे. हा खूप कॉमन आहे, हा सर्वांकडे असेलच किंवा एकदा तरी पाहिला असेलच. यातील मात्र कोलकात्याच्या टाकसाळाला जेव्हा ऐंशी वर्ष पूर्ण झाली तेव्हा हा कॉईन काढला होता दोन हजार बारा साली. हा गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्तचा कॉईन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त हा कॉईन होता. हा दहा रुपयाच्या नाण्यांवरील कॉईन आहे. दांडी यात्रेला पंच्याहत्तर वर्ष जेव्हा पूर्ण झाली दोन हजार पाच साली तेव्हा तेव्हाचा हा पाच रुपयाचा कॉईन. हा दादाभाई नौरोजी यांचा कॉईन आहे, बट यावर यावर काही लिहिलेलं नाहीये की कशाबद्दल काढला होता. हा जो आहे इंडियन मेडिकल असोसिएशनच्या शंभराव्या वर्षानिमित्त काढलेला आहे. इलाहाबाद म्हणजेच आत्ताचे प्रयागराज येथील न्यायालयाचे जेव्हा दीडशे वर्ष पूर्ण झाले होते तेव्हाचा हा कॉईन. संयुक्त राष्ट्रसंघाच्या पन्नासव्या जयंतीनिमित्तचा हा स्पेशल कॉईन. आणि ही सेंट अल्फोन्सा याच्या जन्मशताब्दीनिमित्तचा हा कॉईन. राजेंद्र प्रसाद यांची एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त आणि पंडित नेहरू यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त. हा पाच रुपयाचा नवीन मार्केटमध्ये आला होता, मला वाटलं युनिक राहील म्हणून मी हा एक ठेवला आहे. म्हैसूर युनिव्हर्सिटीला शंभर वर्ष झाली तेव्हाचा कॉईन. इंडियन एअरफोर्सची शताब्दी जेव्हा सेलिब्रेट केली तेव्हा हा स्पेशल कॉईन काढला होता आर बी आयने. रवींद्रनाथ टागोर यांच्या दीडशेव्या जयंतीचा हा कॉईन. मौलाना आझाद यांची एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्तचा हा कॉईन. आणि हे जेव्हा आयकर जो असतो ना आपला इन्कम टॅक्स डिपार्टमेंट, त्याला एकशे पन्नास वर्ष झाली होती, म्हणजे याची स्थापना अठराशे ऐंशी मध्येच केली होती आणि याच्यावरती चाणक्य आणि कमळाचा फोटो आहे. म्हणजे मी या कॉईनबद्दल सांगू शकतो की बाबा चाणक्य म्हणाला होता की कर कलेक्ट करताना कमळातून जसं मधमाशी हनी कलेक्ट करते, म्हणजे की कसलीही विजा न करता, सॉरी इजा न करता ती हनी कलेक्ट करत असते, अशा प्रकारे राजाने कर कलेक्ट करावा म्हणून हे असं छापलेलं आहे. मग अशी आपण संसदेच्या पन्नास वर्षाबद्दल बघितला, हा संसदेच्या साठाव्या वर्षीचा. स्वामी विवेकानंद यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त हा स्पेशल कॉईन आर बी आयने काढला होता. काकू आंदोलनाचे दीडशे वर्ष पण आपण सेलिब्रेट केले होते, त्यानिमित्त हा कॉईन होता. थोडेसेच कॉईन दाखवायचे राहिलेले आहेत आता. तत्पूर्वी मी मगाशी पाच पैसे दाखवायचो राहिलो होतो, ते आत्ता दाखवतो. पाच पैसे असे असतात, असा शेप असतो त्याचा आणि मागे राजमुद्रा. हा सरदार वल्लभभाई पटेल यांचा कॉईन आहे, मात्र कशानिमित्त काढला होता याची ठळक नोंद कॉईनवरती केलेली नाहीये. होमी भाभा यांच्याबद्दलचा हा कॉईन, जन्मशताब्दी वर्ष. गांधीजी जेव्हा आफ्रिकेतून भारतात परत आले होते ना, तेव्हा हा कॉईन काढला होता. आणि गंमत म्हणजे याच घटनेसंदर्भात म्हणजे शंभर वर्ष झाल्यानंतर यू पी एस सीने याच्यावरती क्वेश्चन पण विचारला होता, तो पण मेन्समध्ये. महावीर वर्धमान यांचे दोन हजार सहाशेवे जन्मवर्ष सेलिब्रेट करताना वेळेचा कॉईन. नेहरूंची शंभरवी जयंती, राजेंद्र प्रसादांची एकशे पंचवीसवी जयंती, महात्मा बसवेश्वर यांच्याबद्दलचा कॉईन. जे पी म्हणजेच जयप्रकाश नारायण यांची जन्मशताब्दी दोन हजार दोन तेव्हाचा हा कॉईन. आपली आर बी आय आहे सेंट्रल बँक, तिच्या प्लॅटिनम जयंती वेळेसचा हा कॉईन. हा जुना एक रुपया साधारणतः एकोणीसशे पंच्याऐंशी सालचा आहे. त्याच्यावरती अशी कंच, एक रुपया, वर्ष आणि मागाशी राजमुद्रा होती. राष्ट्रीय लेखागाराचे एकशे पंचवीस वर्ष, कोअर बोर्डाला साठ वर्ष झाली तेव्हाचा हा कॉईन. माझ्याकडे इतकेसेच काही कॉईन आहेत आणि अजूनही काही हॉस्टेलच्या रूमवरती दहा बारा आहेत. म्हणजे मला नाण्याच्या संग्रहाची आवड खूप लहानपणापासून होती, साधारणतः सहावी सातवीपासून. आणि माझ्याकडे संग्रह राहायचा, मी साठवत राहायचो नाणी वगैरे. पूर्वी आम्ही करमाळ्यात भाड्याच्या घरात राहत होतो आणि जिथे राहत होतो तिथे वाड्यात छोट्याशा रूम्स वगैरे होत्या आणि तिथे मी साचवलेले कॉईन असे वेगळे ठेवायचो. आणि मग बऱ्याचदा काय व्हायचं की तिथे भाजीवाला वगैरे असं कोण आलं की मम्मी मग कोथिंबीर घे, काही भाजीला घे वगैरे, आणि सुट्टे पैसे नसले की मग या संग्रहातील माझे पाच दहा पाच दहा रुपये जायचे.
मी कधी सुट्ट्याला वगैरे गेलो तरीही यातील असे कॉइन्स वगैरे हे गायब व्हायचे. नंतर मग आम्ही इकडे दुसरीकडे राहायला आल्यानंतर मी माझा संग्रह असा वेगळा ठेवला की काही होणार नाही. ही सवय मला खूप पूर्वीपासून होती. त्यातली त्यात आठवी किंवा नववीमध्ये मला आठवते की आम्हाला एक कुमार भारतीच्या पुस्तकामध्ये नाण्यांचा संग्रह म्हणून धडा होता. त्यापासून पण मला खूप प्रेरणा मिळाली. त्या लेखकांचं नाव मी खूप शोधायचा प्रयत्न केला व्हिडिओ पूर्वी, पण ते काही सापडलं नाही. पण जेव्हा केव्हा सापडेल ना, मी कॉमेंट सेक्शनमध्ये येऊन लिहील इथे. बाकी हल्ली सुट्टे पैसे कोणाकडे नसतात, कॅश नसतो, सगळेजण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करतात. त्यामध्ये मी हा एक छंद जपायचा प्रयत्न करतोय. बऱ्याचदा आपणही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करतो, त्याच्यामुळे कॉईन्स वगैरे येत नाहीत. तरीही काही कॉईन्स असे वेगळे आले की मी जपून ठेवतो. कित्येक म्हणजे देवस्थानाच्या वगैरे ठिकाणी मी पाहत असतो ना की असे पाच पैसे दहा पैसे वगैरे विक्रीला ठेवलेले असतात आणि त्याची किंमत अक्षरशः दोनशे तीनशे रुपये इतकी असते. पण मी असा खरेदी केलेला यातील कोणताही कॉईन नाहीये. सगळे कॉईन असे म्हणजे माझ्याकडे आलेले, पप्पांकडे आलेले असे मी कलेक्ट केलेले आहेत. जी परदेशी नाणी होती माझ्याकडे ती पण मला म्हणजे अशी लोकांनी दिलेलीच आहेत. असा आपण फ्युचरमध्ये मी काही रेअर नाणी घ्यायचं ठरवलेलं आहे. माझ्याकडं शिवाजी महाराज किंवा अशी पण काही नाणी होती, पण तेव्हा लहानपणी लोकांनी गोड बोलून गोड बोलून असे माझ्याकडून काही नाणी गेलेली पण आहेत. अशी प्राचीन ऐतिहासिक नाणी अशी म्हणजे माझ्याकडं काही नाही आहेत. ॲक्च्युली एक असं इतकं आकाराचं मोठं नाणं होतं. आत्ता जे दहा रुपयाचं आत्ताच्या काळात जो कॉईन येतो ना असा, याच्या दुप्पट तिप्पट नाणं होतं. त्याच्यावर अरबी किंवा फारसी किंवा उर्दूमध्ये असं काहीतरी लिहिलं होतं. आणि मी शाळेत असताना इतिहासा शिक्ष इतिहासाच्या शिक्षकांना ते दाखवलं की यावर काय लिहिलंय. ते म्हणाले मला उर्दू येत नाही पण माझ्या बायकोला येते. ते त्यांनी त्यांच्याकडे नेलं आणि ते परत त्यांनी मला रिटर्नच केलं नाही. मग ते एक होतं माझ्याकडे ऐतिहासिक. बाकी असे हे पाच पैसा वगैरे आमच्याकडे जेव्हा म्हातारे माणसांकडे एक पेटी संदूक असते त्यात मला सापडलेली नाणी आहेत ही की पाच पैसे, दहा पैसे, पंचवीस पैसे आणि वीस पैसे वगैरे. आणि पन्नास पैशाची गोष्ट तर पन्नास पैसे म्हणजे खूप अलीकडपर्यंत चलनात होते, म्हणून पन्नास पैसे तर सर्वांना माहितीच आहेत. अनेक संग्रहालयांमध्ये मी एक आणा, डब्बू पैसा वगैरे ही पण नाणी बघितलेली आहेत, पण माझ्या संग्रही नाही आहेत ती. माझा जवळपास खूप मोठा संग्रह हा असा आहे की म्हणजे कुठल्या तरी घटनेनिमित्त शासनानं काढलेली नाणी, बस इतकाच संग्रह आहे माझा. म्हणजे मानवाचा प्रवास की वस्तू विनिमय पद्धत, त्यानंतर नाणी आणि आता कॅशलेस होत चाललेला आहे. यात हा संग्रह म्हणजे एक छोटीशी आवड माझी आता तरी भर नसली पडत तरी म्हणजे मला खूप आपुलकीची वाटते. मला जुने पाचशे आणि हजाराच्या नोट्स ठेवायच्या होत्या, पण तेव्हा मी फक्त आठवी नववीला होतो आणि माझ्याकडे खरं तर इतके पैसेच नव्हते, म्हणून ती एक इच्छा राहिली ती राहिली, पाचशे आणि हजाराची नोट ठेवणं. आणि दोन हजाराचीही दुर्दैवाने ठेवता नाही आली. बघूयात फ्युचरमध्ये नक्की पण.
तर तुम्हाला माझा संग्रह कसा वाटला नक्की सांगा.